किती दिवस झाला ब्लॉग नाही टाकलाय, कुठं बाहेर येणं जाणं नाही माझं. चाललेत घरातले कामं, चपात्या बनवा, जेवण बनवा, भाज्या बनवा. <laughs> अरे संसार संसार, जसा चुला तव्यावर भाकर, हाताला चटकी तेव्हा मिळते भाकर. ॲडजस्ट करून घ्या, येत नाही गाणं मला. बघा, रील बनवणारी, रील्स ब्लॉग बनवणारी, आज माझा अवतार बघा कशी दिसते मी घरामध्ये. किती पाटी कामं असतात, किती काय काय, बापरे. बघा, एवढं सगळं करून तयार होऊन मला रील बनवावी लागते, ब्लॉग बनवायला जावं लागतं. आणि लोकांचं म्हणणं आहे की बाई करतेच काय, बाईला काय येतंय, हा नुसतं 24 घंटे फोन घेऊन बसते हातामध्ये, घरातले सगळे कामं तसेच पडलेले असतात, काय करते? जे करतं त्यालाच माहीत आहे. झाला बाबा एकदाच्या चपात्या खावा, चपात्या खावा. काम एकदा झालं ना असं फ्री वाटतं ना, असं वाटतं जंग जिंकली. सगळं कामं झाले, कामं होऊन जे सुकून बोलतात ना, कामं झाल्याच्या नंतर जे हातामध्ये फोन घेऊन बसण्यात जी मजा आहे ना <laughs> ते कशातच नाही, कशातच नाही. पण काय होतं, कामं करून झाले आणि फोन घेऊन बसले, दिवसभर फोन घ्या हातात, काय प्रॉब्लेम नाही. कामं केले, कामं केल्याच्या नंतर पण सगळं काम घेऊन सुद्धा फोन हातात घेऊन बसला ना, मग असं वाटतं, मग चार लोकांच्या नजरा डोळ्या माझ्याकडे की अरे झालं हिचं फोन झाला, आता फोन आला हातामध्ये. पण हे दिसत नाही, कामं केले सगळे घरचे, सगळे कामं झाले तेव्हा फोन घेतला हातामध्ये, हे नाही दिसत. आणि असतं असं, जेव्हा कामं करते तेव्हा कुणाला नाही दिसत, पण जेव्हा फोन हातात घेते ना, चार लोकांच्या नजरा माझ्याकडे अशा असतात. चालू केलं आहे आणि आज मी चालली आहे लुकसाठी. माझा एक माहीत नाही आता काय लुक करणार आहेत, पण मला कॉल आला होता तर मी आता चालली आहे. बघू आता कसं. आणि आजचा व्हिडिओ लुकवरतीच असणार आहे. बघू पुढे कसा लुक करतात काय. तर पोचली आता इथे मी. माझं एक नशीब लय खराब आहे यार. आज शूट आहे, शूट पण होईल, लुक पण देतील. आज आहे मंगळवार, कामोठ्यातली गेली आहे लाईट. आता माहीत नाही काय होईल. घरातून निघताना तर गेलीच होती लाईट, पण आता बघू काय होईल. याला बोलतात पनवती चारी बाजूनी. मी एक नंबरची पनवती आहे. <laughs> जे आहे ते आहे, खरंच पनवती एक नंबरची. नशीब खराब आहे यार माझं, काय चांगलं करायला जाते ना. हा बघा, बघू आता वर गेल्यावर काय होतं. लाईट तर गेली, मूड ऑफ ऑफ असाच झालाय.
लय नशीब खराब आहे यार, नाहीतर लाईट आली पाहिजे पटकन तर बरं होईल. लाईट जर नसली ना दिवसभर, पुरं बोलतात ना मुडत जाईल. कारण गरम एवढी, गरमी एवढी आहे आज. आज म्हणजे काय, गरमी आहेच, भरपूर गरम होते आणि त्याच्यात लाईट नाही. लाईट आली पाहिजे यार. सगळे बघतात येड्यावानी, काय बोलते ही पोरगी. लिफ्टची लाईट तर दिसते, लिफ्ट चालू आहे म्हणजे लाईट असेल, नाही तर जनरेटर असेल नक्कीच सोसायटीचं. आली बघा. तुम्ही करणार आहात का?
हा, दाखवा बोलताना.
तर या ताई आहेत ज्या माझा लुक करणार आहेत.
तिला सोडून काल रोहित मला गॅलरी बोलते, ताई लाईट आली, या इकडे, मी तुझे करून देतो पटकन.
अरे, तू मुद्दाम फोन केला तुला, त्याला माहित तू येणार नाहीये तो काय.
ते कालचं आणलं ना, तिथं छान होतं रोहित छापायला. मग आता
आई पॅलेट मध्ये असतो ना शिमरी शेड.
पण ते
तर हे आहे माझं नशीब. मी बोलली होती ना, घरातून निघली लाईट होती आणि जशी स्टुडिओला आली लाईटच गेली. तर हे माझं नशीब आहे बघा. आता थांबवलं आहे थोडंसं काम, जोपर्यंत आता लाईट येत नाही तोपर्यंत असंच आहे. पण का आता लाईट येईपर्यंत थांबावं लागणार. मंगळवार आहे, मंगळवारची कामोठ्यामध्ये लाईट जाते आणि तसंच झालं. घरातून निघताना लाईट होती, नाही गेली होती लाईट. तर मला असं वाटलं चल इथली पण गेली, वर आली, लिफ्ट चालू होती, असं वाटलं चल आता इथं लाईट आहे. पण कामोठा मंगळवारची लाईट जाते आणि शेवटी लाईट गेलीच. बसलोय आता क्रिपिंग करून. लाईट तर आली नाही, लाईट खूप लेट येणार आहे. तर आम्ही लोकांनी जे वरचे काम आहेत ते चालू केलेत, वरचे खालचे कामं चालू केले, कारण लाईट यायला आता वेळ आहे, बसून तर राहू शकत नाही. त्यासाठी मग हेअरस्टाईल वगैरे चालू केली मेकअप नंतर लाईट आल्यावर. येईल येईल. तर अजून पण लाईट आलेलीच नाही आहे. 2चे 3, 3चे 4 आणि आता 4चे 5 वाजतील असं वाटतं. खूपच गरम होते. यायचं होतं ना, का पळाले? यायचं होतं.
आत्ता लाईट आली आणि आता चालू
लाईट कर, लाईट कर.
तर काय टाकायचं? वाईट टाकू
केलंय मेकअप. हा बघू शकता, अजून चालूच आहे, झाला नाही पूर्ण मेकअप माझा, पण लाईट आत्ता आली.
का? नोटाच्या जवळ एकच घेतलं डॉट.
किती वाजलेत? 4,
नाही, 3:30.
3:30. 2 वाजता येणार होती, 2चे 3 झाले, 3चे नाही, 4 नाही वाजले, <laughs> 4 नाही होऊ दिले, 3:30लाच आली. पण आली, लाईट आली आता. आणि आता पुढचं मेकअप चालू आहे. फायनल लुक नाही आहे अजून हा.
आमच्या झालं ना, नंतर नथ देशील.
तर हा आहे माझा फायनल लुक. शेवटी फायनली तयार झालीच. <laughs> सकाळची लाईट नव्हती आणि आता लाईट आली आणि हा माझा फायनल लुक आहे.
ब्लॉग बनवतो.
Whatever you do, don't fall for me. Don't put your trust in me. Don't even lie for me. You should already know me in love. Don't get on it. You should already know with my heart I am so guarded, guarded, guarded.
तर कसा वाटतोय हा लुक माझा, कमेंट करा मला नक्की बरं का. आणि आता आलोय आम्ही खाली फोटोशूटला, फोटोशूट करायसाठी. आणि मी एकटीच नाही, अजून 4-5 मॉडल आहेत ज्यांचं आता फोटोशूट वगैरे बरं झालं. अजून म्हणजे रील्स वगैरे काढायचे आहेत मला, फक्त फोटोशूटसाठी थोडं खाली आलो आम्ही. लाईट नव्हती दिवसभर, पूर्ण लाईटीने मजा घालवली पूर्ण दिवसभराची, तरी कसं कसं हँडल केलं आणि वेळ म्हणजे तयारी केली लाईट नसतानासुद्धा पूर्ण दिवस. आणि खरं सांगते, जे मेकअप आर्टिस्ट आहेत ना त्यांना सॅल्यूट आहे. खूप त्यांचं कष्टाचं काम असतं. आपल्याला असं वाटतं की काय फक्त पार्लरमध्ये जावा आणि त्यांचं काय काम आहे, पण नाही, खरंच सांगते मेकअप आर्टिस्ट एक म्हटलं ना त्यांची खरंच खूप मेहनत आहे. कारण जे जाणार, जे करणार ना त्यांनाच कळणार की किती म्हणजे मेहनत लागते त्या गोष्टीला.
खूपच सुंदर आहे आणि ना खूप म्हणजे खूप, मला तर खूप आवडली. काय नाही मी क्यूट, पण ती खूप सुंदर आणि खूप छान. आणि अजून पण पाठी आहेत, 2-3 जण अजून आहेत आणि खूप सुंदर आहे. मला तर खूप आवडली मॉडेल, खूप म्हणजे खूपच. नाव काय गं तुझं? मनाली जाधव.
आणि हिचा मेकअप केलेला आहे.
हा, आणि ह्या यांनी हिचा मेकअप केलेला आहे. माझा मेकअप ज्यांनी केला मी त्यांना दाखवते. येतात आहे, पाठवून येतात आहे ते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा बोलते ती.
आणि आमच्याही चॅनलला.
आणि या ताईला खूप सपोर्ट द्या.
आम्हाला ना ब्लॉग मध्ये घेत तरी पण सपोर्ट.
या या ना, या ना भाऊ या. आणि
ब्लॉग करतात, छान ऍक्टिंग करतात, प्लीज यांना सपोर्ट.
आणि हे यांनी ताई इकडे या ना जरा. हा यांनी लुक केलाय, कोळी लुक. त्या भावनी पाठच्या या ताईंचा कोळी लुक केलाय.
Thank you.
आणि माझे आणि हा अजून एक, हे बघा, हा एक लुक आहे.
हे वरतून चढता येईल तुमच्या लोकांना इथून?
अजून कुठे गेल्या त्या? आणि हा एक आहे. अजून माझा ज्यांनी केला लुक ते अजून पाठीच आहे, ती यायला लागलेत आहेत या ताई ज्यांनी माझा लुक केला हा.
येऊ शकते आता, ह्या येऊ आल्या.
या या.
येऊ शकतात.
तुम्ही कोण, तुमची मावशी लागते का या? मावशी.
तर आता झालं आमचं शूट करून आणि आता काय 1-2 रील्स फक्त बाकी आहेत. अजून रील्स शूट चालूच आहे. माझे 1-2 रील अजून बाकी आहेत, म्हणजे अजून चाललंच आहे अजून.
हे कोणती रील पाठवली का?
वैताग आला आता, असं झालं आता कधी घरी जाऊ.
असं बोला ना, मी अजून थकली नाही.
हा थकली, भरपूर थकली, दिवसभराची थकली आता भरपूर.
सहारा.
चला तर लुक झाला माझा आणि आता लवकरच रील येतील. इन्स्टाला पण येईल, यूट्यूबला पण येईल, बघा आणि प्रेम द्या भरपूर. आणि कसा वाटला माझा व्लॉग कमेंटमध्ये नक्की मला सांगा आणि सपोर्ट करा यार, तुम्ही लोकच आहे सपोर्ट करणार, दुसरे कोण आहे. जय भीम.